ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तावडे हॉटेल चौकात अंगणवाडी सेविकांचा रास्ता रोको, उद्यापासून सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या दारात साखळी उपोषण. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी गेली 50 दिवस आंदोलन सुरू असून शासन याकडे लक्ष देत नसल्याने आज तावडे हॉटेल चौकात कोल्हापूरकडे जाणारा रस्ता रोखून धरला. उद्यापासून सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या दारात साखळी उपोषण करण्यात येणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती.
कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या मार्गदर्शनाखाली गेली 50 दिवस विविध आंदोलने सुरू आहेत. सध्या अंगणवाडी सेविकांना तुटपुंजे मानधन मिळतं, त्यामध्ये भरघोस वाढ करावी, पेन्शन सुरू करावी, ग्रॅज्युएटीचा लाभ द्यावा, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामगार कायदा लागू करावा, या सर्व मागण्या सरकार दरबारी प्रलंबित आहेत. त्यावर सरकारकडून कोणतीच उपाययोजना होत नाही. अंगणवाडी सेविकांना कर्मचारी म्हणून वेतन श्रेणी लागू करावी, पण सरकार याकडे गांभीर्यानं पाहत नसल्याने अंगणवाडी कर्मचारी संघटनाने आंदोलनाचे हत्यार उपसले. आज या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तावडे हॉटेल चौकात कोल्हापूरकडे जाणारा रस्ता रोखून धरला. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलक महिला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी अध्यक्ष सुवर्णा तळेकर यांच्यासह आंदोलक महिलांची धरपकड केली. यावेळी पोलिसांनी आंदोलक यांच्यामध्ये प्रचंड वादावादी आणि झटापट झाली. उद्यापासून सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या दारामध्ये साखळी उपोषण करण्याचा इशाराही यावेळी दिला.
मी सुवर्णा तळेकर, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाची सचिव आहे. 4 डिसेंबर 2023 पासून हा संप चालू आहे. संपाचे 50 दिवस उलटले तर सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. खरं तर काल राम प्रतिष्ठानच्या वेळेला सगळीकडे गर्दी होती, सगळीकडे जमावबंदी असताना लोक जमले होते. हे राज्यकर्त्यांनी केलं तर चालतंय, पण सर्वसामान्य माणसांना स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर यायचं नाही, त्यांना मात्र इथं अडवायचं, प्रश्न सोडवायचे नाहीत. धोरणं सरकारची चुकीची आहेत. सर्वसामान्यांचे प्रश्न न सोडवता इतर प्रश्नांकडे लक्ष द्यायचं आणि यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, असं जे सरकारचं धोरण आहे त्याचा आता प्रक्षोभक महिला झालेल्या आहेत आणि त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. त्यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की या कामगार आहेत, त्यांना कामगार कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे, यांना ग्रॅच्युइटीचा लाभ मिळाला पाहिजे, यांना पेन्शन मिळाली पाहिजे, यांना जे मानधन सरकार देते ते वेतनच आहे असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. मात्र सरकार त्याची अंमलबजावणी करायला तयार नाही आणि सरकार कायदा मोडत आहे आणि या महिलांनी कायदा मोडला तर कायदा मोडला सरकार म्हणत आहे, तर स्वतः सरकारच कायदा मोडायला लागलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा अवमान करायला लागलेला आहे. यांना कामगार म्हणायला तयार नाही, यांना ग्रॅच्युइटी द्यायला तयार नाही, यांना वेतन श्रेणी द्यायला तयार नाही. वाढत्या महागाईनुसार यांचं जे मानधन आहे ते अत्यल्प आहे, त्याच्यात त्या स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाही, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर महिला आलेल्या आहेत.
अजूनही सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर उद्यापासून जे राज्यकर्ते आहेत, जे सत्ताधारी आमदार आहेत आणि सत्ताधारी नसलेल्या आमदारांच्या दारात या महिला जाऊन बसतील. आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे आमच्या प्रतिनिधी म्हणून, तर त्यांनी आमचा प्रश्न सोडवला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघाच्या वतीने आज जो रस्ता रोको आंदोलन केले, आज महिला ह्या 47 वर्ष राबत आहेत, त्यांना तुटपुंजे मानधन मिळते, 10,000 मध्ये आमचं काहीही भागत नाही, तरी सुद्धा आज त्यांचं भागत नसल्यामुळे त्या महिला आज रस्त्यावर उतरल्यात आणि आजपर्यंत आमच्या 50वा दिवस आज झाला तरी आमच्या न्याय मागणीला मिळत नाही. काय म्हणजे शासनाने आमचा विचार केला नाही, तरी शासनाने आमचा विचार करावा, आमची मागण्या ज्या आहेत ते मान्य करावा, भरपूर भरघोस मानधन वाढ करावी आणि पेन्शनचा प्रश्न सोडवावा, शिवाय ग्रॅज्युटीचा लाभ सेविकांना द्यावा. या मागणीसाठी मुख्य 4 मागणीसाठी आम्ही रस्त्यावर आज उतरलोय. तरी समजा आता जर आज नाही आमचं मिटलं तर आम्ही उद्यापासून जिल्हा परिषदेच्या दारात साखळी उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
जिल्हा परिषद सत्ताधाऱ्यांच्या दारात.
सत्ताधाऱ्यांच्या दारात आम्ही साखळी उपोषणाचा निर्णय घेतोय आणि आम्ही जातो.
Comrade Dhondiba Kumbhar, joint secretary, Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ. आज या ठिकाणी तावडे हॉटेलच्या या ठिकाणी गेला 1.5-1.75 महिने झाला संप सुरू आहे, पण कुठल्याही मागण्या मान्य होत नाहीत. यासाठी महिला संतप्त होऊन या ठिकाणी रस्ता रोको करत आहेत. सरकारनं याकडे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर हे आंदोलन पुन्हा तीव्र होत जाईल, कारण सरकारनं कुठलेही याबाबत पावलं उचलली नाहीत. प्रश्न सोडवणुकीच्या दृष्टीनं कुठलीही पावलं उचलली नाहीत, तर संप फोडण्याच्या दृष्टीने पावलं उचलली आहेत. त्याचा विपरीत परिणाम म्हणून महिला संतप्त होत आहेत. याबद्दल सरकारने याच्यात गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.